नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा मार्च महिन्यातील पहिल्या आठवड्याच्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्या सुपरफास्ट पद्धतीने बघा पाहणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला प्रश्न बघा, खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्याने किती पदके जिंकली आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय ब बावीस. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब चैत्राम पवार यांना महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झाला आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा I am P प्रश्न आहे, घोषित केलेल्या भारताच्या गगनयान मोहिमेत कोणत्या अंतराळवीराचा समावेश नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क श्रीधर सोमनाथ यांचा यामध्ये समावेश नाही. तर अजित कृष्णन, शुभांशु शुक्ला, प्रशांत बालकृष्णन नायर या तिघांचा समावेश आहे बघा या गगनयान मोहिमेमध्ये. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या लोकपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ अजय खानविलकर यांची भारताच्या लोकपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला खेळपट्टी क्युरेटर कोण ठरली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड जॅसिंथा कल्याण ही भारताची पहिली महिला खेळपट्टी क्युरेटर ठरली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील प्रथम गतिशक्ती अनुसंधान पीठ कोठे स्थापन करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब I M I I M Shillong या ठिकाणी भारतातील प्रथम गतिशक्ती अनुसंधान पीठ हे स्थापन करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसचा किती कोटींचा महसूल तुटीचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क नऊ हजार सातशे चौतीस नऊ हजार सातशे चौतीस कोटींचा महस कोटींचा महसूल तुटीचा अंतरिम अर्थसंकल्प बघा महाराष्ट्र सरकारने हा सादर केला आहे. पाकिस्तान देशातील पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण बनल्या आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क मरियम नवाज या पाकिस्तान देशातील पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, चौथ्या खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे पार पडल्या आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय ड जम्मू आणि काश्मीर व लडाख या ठिकाणी चौथ्या खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा दोन हजार चोवीस ह्या पार पडल्या आहेत.
पुढचा प्रश्न आहे, शहपूर कंदी धरण हा नवीन प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, रावी नदीवर हा प्रकल्प बांधण्यात आला आहे. कोणता? शहपूर कंदी धरण प्रकल्प. पुढचा प्रश्न आहे, बी सी सी आयच्या वार्षिक करार यादी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ए प्लस श्रेणीत कोणाचा समावेश नाही? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, शुभमन गिल यांचा बी सी सी आयच्या वार्षिक करार यादी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ए प्लस श्रेणीमध्ये समावेश नाही. तर कोणाचा समावेश आहे? जसप्रीत बुमराह, विराट कोहली, रोहित शर्मा या तिघांचा समावेश ए प्लस श्रेणीमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रमोद भगतने जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, सुवर्ण पदक जिंकले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय संघाने मायदेशात सलग कितवा कसोटी मालिका विजय मिळवला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, सतरावा सलग कसोटी मालिका विजय हा भारताने मिळवला आहे मायदेशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, गुगल पे सुविधा बंद करण्याचा निर्णय कोणत्या देशाने घेतला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, अमेरिका देशाने गुगल पे सुविधा बंद करण्याचा निर्णय हा घेतला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकार आणि कोणत्या देशात कुशल मनुष्यबळ पुरविण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, जर्मनीसोबत कुशल मनुष्यबळ पुरविण्यासाठी सामंजस्य करार हा करण्यात आला आहे. कोणत्या, अ, कोणत्या राज्यासोबत? तर बघा महाराष्ट्र सरकार आणि जर्मनी देशात. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड हा पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय नागरिक कोण बनले आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क, सुनील मित्तल हे ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड हा पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय नागरिक बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, एस चोकलिंगम यांची महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, अशोक सराफ यांना फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार हा जाहीर झाला आहे आणि दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील अशोक सराफ यांनाच प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील स्व पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज कोणत्या शिपयार्डने बांधले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, कोचीन शिपयार्डने भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज हे बघा बांधले आहे. पुढचा प्रश्न आहे, रंगपो या कोणत्या राज्यातील पहिल्या रेल्वे स्टेशनचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय क, सिक्कीम या राज्यातील रंगपो या पहिल्या रेल्वे स्टेशनचे उद्घाटन करण्यात आले आहे.
जगातील पहिली वैदिक घड्याळ भारतात कोठे बसविण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, उज्जैन या ठिकाणी जगातील पहिली वैदिक घड्याळ ही बसवण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील कोणते शहर हे देशातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, पुणे हे महाराष्ट्र राज्यातील देश महाराष्ट्र राज्यातील पुणे हे शहर देशातील सर्वात उष्ण शहर हे ठरले आहे. पुढचा प्रश्न आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच कोणत्या राज्यात इस्रोच्या नवीन प्रक्षेपण केंद्राचे भूमिपूजन करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, तमिळनाडू राज्यामध्ये इस्रोच्या नवीन प्रक्षेपण केंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. कोणाच्या हस्ते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. पुढचा प्रश्न आहे, देशामध्ये सर्वाधिक बिबट्यांची संख्या देशामध्ये सर्वाधिक बिबट्यांची नोंद कोणत्या राज्यात झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक बिबट्यांची नोंद झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत देश जगातील कितव्या क्रमांकाचा कच्चा पोलाद उत्पादक देश आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, दुसऱ्या क्रमांकाचा भारत देश हा कच्चा पोलाद उत्पादक देश आहे. पुढचा प्रश्न आहे, उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार कोणत्या मराठी अभिनेत्रीला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, ऋतुजा बागवे यांना उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार हा जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, इंडियन सीड काँग्रेस दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, पुणे या ठिकाणी इंडियन सीड काँग्रेसचे दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, फेलेटी टेओ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, तवालू देशाच्या पंतप्रधानपदी फेलेटी टेओ यांची निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, तंबाखू विरोधी कायदा कोणता देश रद्द करणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, न्यूझीलंड हा देश बघा तंबाखू विरोधी कायदा हा रद्द करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, तवी महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये तवी हा महोत्सव दोन हजार चोवीस हा बघा सुरू झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोठे पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे आपल्या महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. पुढचा I am P महत्त्वाचा प्रश्न आहे, दहाव्या प्रो कबड्डी लीग पी के एलचे विजेते कोण बनले आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय ब, पुणेरी पलटण. पुणेरी पलटण हे बघा दहाव्या प्रो कबड्डी लीग पी के एलचे विजेते बनले आहेत.
उपविजेते कोण आहेत? तर पर्याय क हरियाणा हरियाणा स्टीलर्स. पुढचा प्रश्न आहे, गर्भपातला संविधानिक अधिकार खालीलपैकी कोणता देश बनवणार आहे आणि बनवला आहे? तर पर्याय क फ्रान्स. फ्रान्स या देशाने गर्भपातला संविधानिक अधिकार हा बघा बनविला आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय सुरक्षा रक्षकच्या प्रमुख पदाची अतिरिक्त जबाबदारी कोणा कोणावर सोपवण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ दलजीत सिंग चौधरी यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा रक्षकच्या प्रमुख पदाची अतिरिक्त जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दलजीत सिंग चौधरी कोण आहे? तर एस एस बीचे महासंचालक आहेत. पुढचा प्रश्न आहे, L G B T Q विरोधी विधेयक कोणत्या संसदेने मंजूर केले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड घाना संसदेने L G B T Q विरोधी विधेयक संसदेने बघा मंजूर केले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला सेप्टिक टँक साफ करणारा रोबोट कोणी विकसित केला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब I I T मद्रासने भारतातील पहिला सेप्टिक टँक साफ करणारा रोबोट हा विकसित केला आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिला यू एस भारत सायबर सुरक्षा उपक्रम कोठे सुरू करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क पुणे या ठिकाणी पहिला यू एस भारत सायबर सुरक्षा उपक्रम हा सुरू करण्यात आला आहे. एन टी पी सीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड रवींद्र कुमार यांची एन टी पी सीच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मतदानासाठी किती वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना मतदान केंद्रावर जावं लागणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क पंच्याऐंशीपेक्षा कमी वर्षातील पंच्याऐंशीपेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना मतदान केंद्रावर जावं लागणार आहे मतदानासाठी. पुढचा प्रश्न आहे, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड बेचाळीसाव्या क्रमांकावर आहे भारत जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांकामध्ये. बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब पी एस श्रीधरन पिल्लई यांनी बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे पुस्तक लिहिले आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रतिष्ठित रोमन रोलँड पुरस्कार प्रतिष्ठित रोमन रोलँड पुस्तक पुरस्कार दोन हजार चोवीस कोणी जिंकला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ पंकज कुमार चटर्जी यांनी प्रतिष्ठित रोमन रोलँड पुर पुस्तक पुरस्कार दोन हजार चोवीस हा जिंकला आहे. शून्य भेदभाव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क एक मार्च रोजी शून्य भेदभाव दिवस हा साजरा करण्यात आला. नाटोमध्ये सहभागी होणारे बत्तीसावे सदस्य राष्ट्र कोणते बनले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ स्वीडन हे राष्ट्र बघा नाटोमध्ये सहभागी होणारे बत्तीसावे राष्ट्र बनले आहे. एकतीसावे कोण आहे? तर फिनलंड.
शहापूर कंदी बॅरेजमुळे पाकिस्तानात जाणाऱ्या कोणत्या नदीचे पाणी भारताने रोखले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, रावी नदी. या नदीचे पाणी बघा भारताने पाकिस्तानात जाणाऱ्या भारताने पाकिस्तानमध्ये जाणाऱ्या रावी नदीचे पाणी हे बघा रोखले आहे. कशामुळे? तर शहापूर बंदी बॅरेजमुळे. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण आशियातील सर्वात मोठे दारुगोळा सुविधा केंद्र कोठे स्थापन केले आहे? उत्तर आहे कानपूर या ठिकाणी दक्षिण आशियातील सर्वात मोठे दारुगोळा सुविधा केंद्र हे स्थापन केले आहे. थायलंड येथे पार पडलेल्या B W F para badminton world championship दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक पदे पदके कोणी जिंकले आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय ड पर्याय ब, चीन या देशाने सर्वाधिक पदके जिंकले आहेत. कशामध्ये? तर B W F para badminton world championship दोन हजार चोवीसमध्ये आयोजन कोठे होते? तर थायलंड या ठिकाणी. भारताच्या संसद सुरक्षेचे प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, अनुराग अग्रवाल यांची भारताच्या संसद सुरक्षेच्या प्रमुखपदी ही नियुक्ती करण्यात आली आहे. अनसीन कवर्स हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? पर्याय ड, गौतम भाटिया यांनी अनसीन कवर्स हे पुस्तक लिहिले आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय ब, गुलजार यांना मार्च दोन हजार चोवीसमध्ये कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार देखील बघा गुलजार यांनाच प्रदान करण्यात आला. कशासाठी? तर उर्दूसाठी. झलक दिखला जा सीझन अकराचा विजेता खालीलपैकी कोण बनला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, मनीषा राणी ही बघा झलक दिखला जा सीझन अकराची विजेता बनली आहे. कोणत्या देशाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिला विजय नोंदविला आहे? पर्याय ब, आयर्लंड या देशाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिला विजय हा नोंदविला आहे. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने स्वयं प्लस पोर्टल लॉन्च केले आहे? पर्याय ब, शिक्षण मंत्रालयाने स्वयं प्लस पोर्टल हे लॉन्च केले आहे. कोणत्या राज्याने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना जाहीर केली आहे? पर्याय ड, महाराष्ट्र राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना ही जाहीर केली आहे. कोणती I I T संस्था प्रथमच फोटॉनचा व्याप वापर करून पहिला स्वदेशी सामान्य तापमानात चालणारा क्वांटम संगणक हा विकसित करत आहे? पर्याय अ, I I T Madras. जगात सध्या गुन्हेगारीत पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? उत्तर आहे पर्याय क, व्हेनेझुएला हा देश जगात गुन्हेगारीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. ग्लोबल जैन पीस अँबॅसेडर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? पर्याय अ, आचार्य लोकेशजी यांना ग्लोबल जैन पीस अँबॅसेडर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला.
भारतातील सर्वात मोठ्या सोलार बॅटरी प्रोजेक्टचे अनावरण कोठे करण्यात आले? पर्याय ड छत्तीसगड या राज्यामध्ये भारतातील सर्वात मोठ्या सोलार बॅटरी प्रोजेक्टचे अनावरण करण्यात आले. चौ चौदाव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स कोणत्या विद्यापीठाने जिंकल्या आहेत? पर्याय ब चंदीगड विद्यापीठाने चौदाव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स या जिंकल्या आहेत. जागतिक वन्यजीव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? पर्याय क तीन मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिवस हा साजरा करण्यात आला. पहिल्या युएफा महिला राष्ट्रीय लीगचे विजेतेपद कोणी पटकावले? पर्याय क स्पेन या देशाने पहिल्या युएफा महिला राष्ट्रीय लीगचे विजेतेपद पटकावले. समुद्र लक्ष्मण द्विपक्षीय सागरी सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? पर्याय अ भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान समुद्र रक्षण द्विपक्षीय सराव हा आयोजित करण्यात आला आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी नोडल एजन्सी म्हणून कोणत्या विभागाला मान्यता देण्यात आली आहे? पर्याय क भारतीय डाक विभागाला. आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचे मुख्यालय कोणत्या देशात स्थापन केले जाणार आहे? पर्याय ड भारतामध्ये आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचे मुख्यालय स्थापन केले जाणार आहे. नुकतंच अजीज कुरेशी यांचे निधन झाले, त्यांचा संबंध कशाशी होता? पर्याय अ राजकारणाशी त्यांचा संबंध होता. पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय ब शाहबाज शरीफ यांची पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणून निवड करण्यात आली आहे. पाच करोड आयुष्यमान कार्ड बनवणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? पर्याय क उत्तर प्रदेश हे राज्य पाच करोड आयुष्यमान कार्ड बनवणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार सत्तावीस कोणत्या देशात होणार आहे? पर्याय क चीन या देशामध्ये वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार सत्तावीस ही पार पडणार आहे. डी आर डी ओद्वारे कोणत्या हवाई संरक्षण प्रणालीची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे? तर वशोड वशोर्ड्स पर्याय ड ही डी आर डी ओद्वारे बघा हवाई संरक्षण प्रणालीची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे.
सिंद्री फर्टिलायझर प्लांटचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? पर्याय ब झारखंड या राज्यामध्ये सिंद्री फर्टिलायझर प्लांटचे उद्घाटन करण्यात आले आहे. कोणत्या ठिकाणी पासष्ट हजार रोपट्यातून भारतमाता शब्द लिहून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे? पर्याय अ चंद्रपूर या ठिकाणी बघा पासष्ट हजार रोपट्यातून भारतमाता शब्द लिहून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे. I N S Jatayu भारतीय नौदल तळ कोठे सुरू करण्यात आले आहे? पर्याय क मिनिकॉय या ठिकाणी I N S Jatayu भारतीय नौदल तळ हे सुरू करण्यात आले आहे. कोणता देश हा भारताची जनऔषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला आहे? पर्याय ड मॉरिशस देश हा भारताची जनऔषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला आहे. महाराष्ट्र राज्यात कधीपासून पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात येणार आहे? पर्याय ब तीन मार्चपासून महाराष्ट्र राज्यात पोलिओ लसीकरण मोहीम ही राबविण्यात आली आहे. भारतीय नौदलात कोणत्या नवीन हेलिकॉप्टरचा समावेश होणार आहे? पर्याय क M H sixty R C hack R C Hawk या भारतीय नौदलात बघा या M H sixty R C Hawk या हेलिकॉप्टरचा समावेश होणार आहे. राज्यस्तरीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली? पर्याय ब लातूर या शहरामध्ये राज्यस्तरीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा ही आयोजित करण्यात आली आहे. भारतात चार मार्च रोजी खालीलपैकी कोणता दिवस साजरा करण्यात आला? पर्याय ड राष्ट्रीय सुरक्षा दिवस हा भारतात चार मार्च रोजी हा साजरा करण्यात आला. राष्ट्रीय शहरी सहकारी वित्त व विकास महामंडळाचा शुभारंभ कोठे झाला आहे? पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय शहरी सहकारी वित्त व विकास महामंडळाचा शुभारंभ झाला आहे. माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत घेतलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत सरकारी गटात कोणत्या जिल्हा परिषद शाळेला प्रथम पारितोषिक जाहीर झाले? पर्याय क वाशिम शाळेला सरकारी गटामध्ये प्रथम पारितोषिक जाहीर झाले आहे. भारताचा कोणता महिला व पुरुष क्रीडा संघ प्रथमच ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे? पर्याय ब टेनिस संघ हा प्रथमच महिला व पुरुष हा ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? पर्याय ड दादा भुसे यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे उद्घाटन झाले आहे. कोणाला बी एस एफची पहिली महिला स्नायपर होण्याचा मान मिळाला आहे? पर्याय अ सुमन कुमारी यांना बी एस एफची पहिली महिला स्नायपर होण्याचा मान मिळाला आहे.
इंदिरामा आवास योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे? पर्याय क तेलंगणा राज्यामध्ये इंदिरामा आवास योजना ही सुरू करण्यात येणार आहे. एस सोमनाथ यांना ॲमिटी युनिव्हर्सिटी मुंबईने कोणती पदवी प्रदान केली आहे? पर्याय ब डी एस सी ही पदवी एस सोमनाथ यांना ॲमिटी युनिव्हर्सिटीने बघा प्रदान केली आहे. चपचारकूट महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? पर्याय ड मिझोरम या राज्यामध्ये चपचारकूट हा महोत्सव दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला. राज्य ऊर्जा कार्यक्षम निर्देशांक दोन हजार तेवीसनुसार कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय ड कर्नाटक राज्य राज्य ऊर्जा कार्यक्षम निर्देशांक दोन हजार तेवीसनुसार प्रथम क्रमांकावर आहे. कोणत्या राज्य सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेची घोषणा केली आहे? पर्याय अ दिल्ली. दोन हजार चोवीससाठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? पर्याय अ प्रदीप महाजन यांना दोन हजार चोवीससाठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. नॉर्थ ईस्ट भारत फिल्म महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? पर्याय ब इम्फाळ येथे नॉर्थ ईस्ट भारत फिल्म फे महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. बहरीन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणी जिंकली आहे? पर्याय क मॅक्स वर्स्टेपेन यांनी बहरीन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीसची जी काही रेस आहे ती बघा जिंकली आहे. डिफेन्स कनेक्ट दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? पर्याय क राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते डिफेन्स कनेक्ट दोन हजार चोवीसचे उद्घाटन हे करण्यात आले आहे. पोषण उत्सव कोणत्या मंत्रालयातर्फे देशात साजरा करण्यात आला? पर्याय ड महिला व बाल कल्याण मंत्रालयातर्फे देशात पोषण उत्सव हा साजरा करण्यात आला. राज्य जलसूचना केंद्र स्थापन करण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतला आहे? पर्याय क ओडिसा राज्य सरकारने राज्य जलसूचना केंद्र स्थापन करण्याचा निर्णय हा घेतला आहे. भारताचा खेळाडू बी साई प्रणीतने कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे? पर्याय अ बॅडमिंटन या खेळातून भारताचा खेळाडू बघा बी साई प्रणीतने ही निवृत्ती जाहीर केली आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न एकशे चारवा प्रश्न आहे हा. सभागृहातील लाचखोरीसाठी लोकप्रतिनिधीला कोणत्या साली देण्यात आलेले संरक्षण सर्वोच्च न्यायालयाने रद्द केले आहे? पर्याय ड एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हे आपले योग्य उत्तरच नाही. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे एकशे चार जे काही मार्च महिन्यातले पहिल्या आठवड्याचे चालू घडामोडी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.